आपण विचार केला तर अंगणातली तुळस, घरातली माय आणि गोट्यातली गाय जर सुरक्षित कुणामुळे असेल ना तर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे सुरक्षित आहे. लक्षात ठेवा. त्यांच्याशिवाय मंदिरात आज मंदिरात देव आहे ना तो फक्त ते बाहेर आहे म्हणून आज मंदिरात देव आहे, फक्त त्यांच्यामुळे. अहो त्यांचा जर पराक्रम सांगायचा झाला तर त्यांचा काय पराक्रम करावा. जगातील पहिला सर्जिकल स्ट्राईक जर कोणी केला असेल तर तो माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला आहे. कसा माहिती आहे का? प्रतापगडाच्या पायथ्याशी खान प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, त्याला नाही जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची,
त्याची नाही जाणीव शक्तीची,
त्याची नाही जाणीव शक्तीची,
करील काय कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची. खानाच्या भेटीसाठी इको देणार थोडा. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर शामियाना उभारला होता. तरुण मंडळी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारला, भेटीसाठी छान उभारला,
भेटीसाठी छान उभारला, भेटीसाठी छान उभारला,
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला,
नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला.
हो आणि अशा या शामिन्यात, आणि अशा या शामिन्यात आणि दौलत डुलत आला, आणि दौलत डुलत आला,
आणि दौलत डुलत आला, आणि दौलत डुलत आला,
सय्यद बंड त्याच्या संगतीला,
सय्यद बंड त्याच्या संगतीला,
शिवबाच्या संगतीवाला, शिवबाच्या संगतीवाला,
शिवबाच्या संगतीवाला, शिवबाच्या संगतीवाला.
अरे म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. खानानं राजाला पाहिलं आणि खान म्हणतो कसा, आहा आओ शिवाजी आओ, अरे हमारे गले लग जाओ. खानानं राजाला आलिंगन दिलं, खानानं राजाला आलिंगन कसा केला की हो, खानचा अभिमान मानाला, खानचा अभिमान मानाला, कट्टरीचा वार त्यानं केला, कट्टरीचा वार त्यानं केला,
कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला,
खरा खरा आवाज झाला,
खरा आवाज झाला, खरा खरा आवाज झाला, खरा
कळून चुकलं महाराजांना. दगा करतोय, दगा करतोय अफजल्या, दगा करतोय, कळून चुकलं. महाराजांनी तेवढ्यात काय केलं? कळून चुकलं छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल्या दगा करतोय. महाराजांनी काय केलं तेवढ्या पोटामध्ये पितळ पोटामध्ये पितळ पोटामध्ये पितळ पोटामध्ये पितळ वाघ त्याचा वर केला, वाघ त्याचा वर केला, वाघ त्याचा वर केला, वाघ त्याचा वर केला, त्याला फाडलं पोटाला. त्या ठिकाणी स्वराज्यावर चालू झालेला अफजल्या, त्या ठिकाणी स्वराज्यावर चालू झाला अफजल्या. शिवाजी महाराजांनी दोन मिनिटात ठोकला. अहो अफजल्या म्हणजे काही साधा माणूस नव्हता, राक्षसासारखा होता, राक्षसासारखा. दोन्ही हाताने आपली जी पहाड असते ना पहाड, ती पहाड वाजवायचा पहाड अफजल्या सोपा नव्हता. शिवाजी महाराज पाच फुटाचे होते, तर अफजल्या आठ फुटाचा होता, आठ फुटाचा. अफजल्याला मारणं सोपं नव्हतं, पण शेवटी शक्तीचा आणि युक्तीचा संगम ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी असे कित्येक अफजले शिवाजी महाराज पाडू शकत होते. थोडा आवाज आवाज टाळ, एकच टाळ वाजवा, आवाज चालू ठेवा. एक थोडा शिवाजी महाराजांविषयी जर सांगायचं झालं ना महाराज, तर असा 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 मुघलांसमोर शिवाजी महाराजांचं युद्ध चालू आहे आणि या युद्धामध्ये मराठे मुघलांच्या रक्ताचा घोट घेत आहे, सरासर मुघल कापताय. आणि मग समोर काय झालं, एक एक मराठा, एक एक मराठा शंभर शंभर मुघलांच्या नरड्याचा घोट घेतोय, घोट. आणि मग असा मुघला रक्तांचा घोट घेत असताना एक मावळा त्या मुघलांच्या जाळ्यात अडकला आणि त्या ठिकाणी तो मुघल, ते मुघल त्या मावळ्याला मारू लागले. त्या जाळ्यात अडकत असताना शिवाजी महाराजांनी त्या मावळ्याला पाहिलं, तोपर्यंत त्यांचे दोन्ही हात कलम केले होते. शिवाजी महाराजांनी ताबडतोब आज्ञा केली, अरे जा, त्या मावळ्याला सुरक्षित बाहेर आणा. अरे सुसाट सुटले मराठे मुघलांच्या रक्तात नरड्याचा घोट घ्यायला लागले आणि समोर गेले असताना समोर गेले, मुघलांच्या रक्ताचा घोट घेतला आणि त्या ठिकाणी तो मावळा सुखरूप बाहेर आणला. त्या ठिकाणी तो मावळा बाहेर आणला आणि शिवाजी महाराजांनी सांगितलं की जा, याला उपचार करा आणि उपचार करून याला तरुण घरी पोहोचवा, सुखरूप घरी पोहोचवा. आणि घरी पोहोचवल्यानंतर युद्ध संपलं. आणि युद्ध संपल्यानंतर शिवाजी महाराजांनी काय केलं, शिवाजी महाराजांच्या डोक्यात फक्त तो मावळा होता की आपल्या मावळ्याचे दोन्ही हात तुटलेले आहे. शिवाजी महाराजांना अजिबात जमलं नाही, कारण मावळे म्हणजे शिवाजी महाराजांचे प्राण होते महाराज. शिवाजी महाराजांनी लगेच घोडे काढले, काही मावळे सोबत घेतले आणि त्या मावळ्याला भेटण्यासाठी निघाले. आणि भेटण्यासाठी निघाले असताना त्या ठिकाणी तो एका डोंगराच्या कडेला राहत होता आणि त्या ठिकाणी राहत असताना शिवाजी महाराज त्याच्या घरापर्यंत पोहोचले आणि एक मावळा त्याला सांगण्यासाठी गेला की अरे राजे तुझ्या घरी आले. आणि एवढं सांगितल्यानंतर एवढा खुश झाला, एवढा खुश झाला, दोन्ही हात गेले होते ना महाराज, काहीच वाटलं नाही त्याला. अरे अखंड हिंदुस्थानचा बाप आपल्या दारात येतोय, अजून काय सुख पाहिजे? एवढा खुश झाला. आणि मग नंतर शिवाजी महाराजांनी त्याच्या दारामध्ये पाय ठेवला आणि दारामध्ये पाय ठेवल्यानंतर तो जेवढा आनंदी होता ना त्याच्यापेक्षा डबल महाराज तो रडायला लागला. तो काय झाला, रडायला लागला, रडायला. आणि शिवाजी महाराजांना आश्चर्य वाटलं, अरे अरे तू भवानीचा सैनिक आहे, भवानीचा मावळा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सानिध्यात तू राहतोय आणि दोन्ही हात गेले म्हणून रडतोय. त्यावेळेस महाराज त्या मावळ्याचे वाक्य आहे, त्या मावळ्याचे वाक्य काळजात घुसतात. तो मावळा सांगतो, राज अहो राजा दोन्ही हात गेले म्हणून रडण्यातला मेलाय राज, राज दोन्ही हात गेले म्हणून रडण्यातला मेलाय राज. आज या गरीबाच्या झोपडीत, आज या गरीबाच्या झोपडीत अखंड हिंदुस्थानाचा बाप आलाय आणि त्याला मुजरा करण्याकरता मला हात नाही ना राज, याचं दुःख होतंय राज, याचं दुःख होतंय. हो हो म्हणजे जीवाला जीव देणारी माणसं माझ्या शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये तयार केले होते दादा. जीवाला जीव देणारी माणसं माझ्या राजे तयार केले होते. आश्चर्य वाटतं आज कुठेतरी आमचा तरुण, म्हणजे आपल्या गावातले मला माहिती नाही, पण आमच्याकडचे सांगतो की आज सोळा वरीस धोक्याचं या गाण्यावर आजचा तरुण नाचायला लागला. काय झालं? सोळा वर्ष धोक्याचं या गाण्यावर आजचा तरुण नाचायला लागला. पण एकच सांगतो दादा, अरे कोणतं सोळा वर्ष तुम्ही धोक्याचं म्हणतात? ज्या सोळा वर्षी माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली ते सोळा वर्ष तुम्हाला धोक्याचं वाटायला लागलेलं आहे. शोकांतिका आहे. अरे ज्या सोळा वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली ते सोळा वर्ष आज आम्हाला धोक्याचं वाटायला लागलेलं आहे. ज्या सोळा वर्षी माझा संभाजी राजा एकाही गुणाने अपूर्ण नव्हता ते सोळा वर्ष आज आम्हाला धोक्याचं वाटायला लागलेलं आहे. अरे ज्या सोळा वर्षी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या डोक्यात विचार आला, आपल्याला मातीत नाही मरायचं, आपल्याला मातीसाठी मरायचं, आपल्याला मातीसाठी मरायचं, ते सोळा वर्ष आज आम्हाला धोक्याचं वाटायला लागलेलं आहे. प्रत्येक तरुणांना सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज डोक्यावर घेऊन नाचणारी गोष्ट नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचे विचार डोक्यात घालून अख्खा महाराष्ट्र पायाखाली घेण्याची ताकद म्हणजे हे दोन महापुरुष महाराज. लक्षात ठेवा. असो, याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोटी एका छाव्याने जन्म घेतला, त्याचं नाव म्हणजे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज. नको ते चाळीस दिवस यातना त्या औरंग्याने माझ्या संभाजी महाराजांना दिल्या, पण तरी सुद्धा अजिबात हार न मानता माझा संभाजी राजा त्या औरंग्याला उत्तर देत राहिला. अहो संभाजी महाराजांना पकडणं सोपं नव्हतं. संभाजी महाराज म्हणजे महाराज सोपी गोष्ट नव्हती. संभाजी महाराजांनी एकशे चाळीस लढाई आयुष्यामध्ये जिंकल्या, पण एकही लढाई लढाई शिवाजी संभाजी महाराज हारले नाही, एकही लढाई हारले नाही. पण त्यावेळी संभाजी महाराजांना पकडण्यासाठी ऐंशी हजार कुत्रे त्या औरंग्याने पाठवले होते. किती?
ऐंशी हजार कुत्रे त्या औरंग्याने संभाजी महाराजांना पकडण्यासाठी पाठवले होते. अहो तरी सुद्धा माझा संभाजी राजा त्या ऐंशी हजार कुत्र्याच्या मध्ये उभा आहे. ऐंशी हजार कुत्रे बाजूला उभे वेढा टाकलेला आहे आणि ते ऐंशी हजार कुत्रे संभाजी महाराजांना पकडण्यासाठी अहो असे दोन पावले पुढे सरकतात, दोन पावलं. संभाजी महाराजांनी फक्त नजर वर करायची, त्या अवलादी चार पावलं मागे सरकतात महाराज, चार पावलं. सोपं होतं का संभाजी महाराजांना पकडणं? अरे तो औरंगे संभाजी महाराजांचं नको ते हलाल करून संभाजी महाराजांना मारलं, पण मारल्यानंतर तो औरंग्या गुडघे टेकून बसला आणि त्याचा तो अल्लाला म्हणू लागला. काय म्हणू लागला? हे अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. अहो औरंग्याचे औरंग्याचं वर्णन आहे. औरंग्या काय म्हणतो? संभाजी महाराजांचं जेव्हा त्याने हलाल करून मारलं ना, तेव्हा औरंग्या म्हणतो, अरे हमने आंखें निकाल दी उसकी, लेकिन नहीं झुकी उसकी आंखें हमारे सामने. अरे हमने हाथ काट दिए उसके, लेकिन नहीं फैलाए उसने हाथ हमारे सामने. अरे हमने पैर काट दिए उसके, लेकिन नहीं टेके उसने घुटने हमारे सामने. अरे हमने गर्दन काट दी उसकी, लेकिन नहीं झुकी उसकी गर्दन हमारे सामने, नहीं झुकी उसकी गर्दन हमारे सामने. सचमुच छावा था छावा शेर का. असं जीवन माझे छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज या ठिकाणी जगले. यांचा आदर्श घेऊन मला वाटतं आपण प्रत्येकाने जगायला पाहिजे. अहो आता मालेगावला चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, कशामुळं? फक्त यांचे विचार डोक्यात न धरल्यामुळं, यांच्या विचाराकडे दुर्लक्ष केल्यामुळं. महाराज सोपी गोष्ट नाहीये. असे कित्येक मी फोनवर पाहिले की मुलींना पूर्ण कपडे घालायला लावा, मुलींना पूर्ण कपडे घालायला लावा. अहो त्या आईला सुद्धा प्रश्न पडला असेल की चार वर्षाच्या मुलीला मी साडी तरी कशी घालू? काय त्या चार वर्षाच्या मुलीला मी साडी तरी कशी घालू हा प्रश्न पडला असेल. हे जे विचार आपल्या डोक्यात येत आहे ना, घाण विचार जे आपल्या डोक्यात येत आहे, निगेटिव्ह विचार आपल्या डोक्यात येत आहे, याचा एकच पर्याय त्यांना फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज त्यांच्या डोळ्यापुढे नाहीये. ज्यांच्या डोळ्यापुढे हे दोन व्यक्ती आहेत त्यांच्या जीवनात ते कधीच परस्त्रीकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. महाराज शिकवण सोपी नाहीये. मासाहेब जिजाऊंनी संस्कार तेव्हा त्यांच्यावर असे केले होते. शिवाजी महाराजांनी जिजाऊंनी सांगितलं होतं, राजा राजा तुम्हाला बाया नाचवणारा नाही तर बाया वाचवणारा राजा व्हायचंय, बाया वाचवणारा राजा व्हायचंय. फार संस्कार केले, पण आज मी आज संस्कार विसरत चाललेलो आहे. महाराज जर त्या काळी आज जे बलात्कार होत आहे ना, फक्त कशामुळं? शिवशाही नसल्यामुळं. आज जर शिवशाही असती तर त्या भडव्याची हिंमत झाली नसती त्या लहान मुलीवर बलात्कार करायची, झाली असती का हिंमत? अहो त्यावेळेस त्या पाटलाने पाटलाने काय केला, बलात्कार केला, तर त्याचा चौरंग करून दोन्ही हात तोडले, दोन्ही पाय तोडले आणि त्याला त्या चौकात फेकलं. चौकात येणाऱ्या जाणाऱ्याला बघू द्या की बलात् माझ्या या स्वराज्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या माझ्या लेकीबाळीवर जर कोणी अत्याचार करत असेल तर त्याची ही परिस्थिती होईल. अशी शिकवण माझ्या शिवाजी महाराजांनी दिलेली होती. असो, आपला टाइम झालेला आहे.
दोन मिनिटं आपल्याकडे राहिलेली आहे. झालेली सेवा श्री गुरु बाबांच्या चरणी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर-, चरणी, धर्मवीर संभाजी महाराजांच्या चरणी, मारुतीरायांच्या चरणी, तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी समर्पित करतो. काही जर चुकलं असेल तर एक तुमचा मुलगा म्हणून मला माफ करा, कारण अजून तिसरं वर्ष माझं आत्ताच नेमकं सुटलेलं आहे. चौथ्या वर्षात मी नेमकंच पदार्पण केलेलं आहे. जेवढं श्री गुरु बाबांनी माझ्यावर कृपा केली तसं बोलण्याचा मी प्रयत्न केला. जाता जाता एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांची मी महाराज तुमच्या गावामध्ये मूर्ती पाहिली ना, तेव्हाच डोक्यात विचार आला की शंभर टक्के गावाचं काही असो, छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजांचा आदर्श घेणारं गाव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहिल्या पाहिल्या माझ्या लक्षात आलं. आणि प्रत्येक वेळेस गावात पंक्तीच्या वेळेस जे बाबा माईक घेतात ना, माईक पंक्तीच्या वेळेस ते पुंडलिक वरदा विठ्ठल झालं की सगळ्या देवांचं नाव घ्यायचे आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचे. मला तेव्हाच वाटलं की काहीतरी गावाला काय आहे, यांचं वेड लागलेला आहे. महाराज यांचं जर वेड लागलं ना, जीवनात कधीच हार मानायची वेळ येत नाही. अहो किती मोठं संकट तुमच्यावर येऊ द्या, फक्त आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज ठेवा, कधीच जीवनात तुम्हाला हार येणार नाही, कधीच नाही, कधीच तुमची हिंमत हारणार नाही. असो, झालेली सेवा पुन्हा एकदा श्री गुरु बाबांच्या चरणी, तुम्हा सर्व बाबांच्या चरणी समर्पित करतो. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुमते विनवित श्री ज्ञानेश्वर.